नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची यादी जी आहे ही आपल्याला आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तात्काळ हे काम करायचे आहे, तर तुम्हाला कोणते काम करायचे आहे हे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. तर जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि यासाठी आपण जर बघितले तर नांदेड जिल्ह्यामधील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून दोन वेगवेगळ्या कारणांसाठी, एक तर अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आणि पावसामुळे पडलेला खंड यामुळे झालेले नुकसान, या दोन्ही कारणांचे या दोन्ही कारणामुळे अधिसूचना काढून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा देण्यासाठी निर्देश देण्यात आलेले होते. आणि याच पार्श्वभूमीवरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर देखील करण्यात आलेला होता. मित्रांनो, म्हणूनच पीक विमा मंजूर करण्यात आल्यानंतर इतर जिल्ह्यांप्रमाणेच नांदेड जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये देखील पीक विमा वाटप सुरू होणे अपेक्षित होते आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या दबावानंतर पीक विम्याचे वितरण करायला सुरुवात केलेले होते. मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर काही शेतकरी मित्रांच्या खात्यावरती पीक विमा वितरण केल्यानंतर पुन्हा एकदा पीक विमा वाटप करण्याचे बंद करण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण केला जातो आणि मित्रांनो, तथापि किंवा वाटपाची मागणी केली जात होती. याच पार्श्वभूमीवरती नांदेड जिल्ह्यातील कार्यालयाच्या माध्यमातून आता या पिकांच्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आलेले होते आणि नांदेड जिल्ह्यामध्ये दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यापैकी एकशे तीस कोटी रुपये आतापर्यंत वाटप करण्यात आलेले असून उर्वरित जो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तो काही तांत्रिक कारणामुळे पोर्टलवरती असल्यामुळे काही अडचणी देखील या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. मित्रांनो, यामुळे पीक विमा कंपनीला हा पीक विमा जो आहे वितरित करता येत नाही. मित्रांनो, परंतु या मंजूर झालेल्या पीक विम्यासाठी आता लवकरात लवकर ही तांत्रिक अडचण दूर करून याचे निवारण करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित जो पीक विमा वाटप करण्यासाठी आलेला आहे हा लवकरच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून प्रशासनाला देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ही माहिती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर आपण दुसरे अपडेट बघितले तर अतिवृष्टी संदर्भातील महत्त्वाचे म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात या वेगवेगळ्या ह्या अधिसूचना काढण्यात आलेले होते. यानंतर आलेल्या याद्या ह्या जिल्ह्याच्या शेतकरी मित्रांना आपले के वाय सी पूर्ण करून अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले होते. यामध्ये अकोला असेल, बुलढाणा असेल, अमरावती, यवतमाळ व या जिल्ह्यातील असलेल्या के वाय सीबद्दल अपडेट आपण घेतले होते. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात के वाय सी करण्यात आलेली होती. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या बऱ्याच शेतकरी मित्रांच्या याद्या आलेल्या नव्हत्या, तसेच के वाय सी करणे देखील झालेले नव्हते. मित्रांनो, अशा अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र असलेल्या जवळजवळ सत्तर हजार दोनशे तीस लाभार्थ्यांची नवीन यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये नाव असलेल्या शेतकरी मित्रांनी तात्काळ ही आपल्या सेवा केंद्रामधून के वाय सी करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, हे के वाय सी पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचा असलेले ativrusthi anudan हे जमा होईल. मित्रांनो, हे करत असताना एक तुम्हाला विशिष्ट क्रमांक येईल. मित्रांनो, हा विशिष्ट क्रमांक एंटर केल्यानंतर शेतकऱ्याचे क्षेत्र किंवा त्यावरती असलेली मंजूर रक्कम, मित्रांनो, बाधित क्षेत्र आणि या संदर्भात सर्व माहिती दाखवण्यात येईल. मित्रांनो, आधार नंबर आणि मोबाईल नंबर या ठिकाणी आपला खाते क्रमांक, आपले क्षेत्र व नुकसान झालेले, त्याचबरोबर हे शेतकरी मित्रांची के वाय सी पूर्ण करायची असते. मित्रांनो, हे जर तुमचे सर्व काही क्षेत्र वगैरे बरोबर असेल तर तुम्ही के वाय सी पूर्ण करू शकता. मित्रांनो, जर हे क्षेत्र जे आहे हे चुकीचे प्रमाणात असेल, चुकीचे दाखवत असेल तर तुम्ही या ठिकाणी तक्रार देखील नोंदवू शकता आणि जेणेकरून त्या तक्रारीचे पुढे निवारण होऊन तुमची के वाय सी पूर्ण करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेले नुकसानीची जे रक्कम आहे ही तुमची खात्यावरती जमा होईल. तर मित्रांनो, असे प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.